आम्हाला तुमच्यात घ्या, आम्हाला तुमच्यात घ्या.
हो, घ्यायचं काय ह्याला आपल्यात? आ, घ्या घ्या, लई विवळतंय, सारखं विवळतंय, घ्या घ्या, या या.
हा, आता कसं? आता बघा आपल्या सगळ्यांची मिळून किंमत कशी वाढती ते. हा,
शक्य दिसत नाही ते.
हा? का हो असं म्हणता?
अहो, शून्यात शून्य मिळवून कधी किंमत वाढती का? किंमत शून्यच येते.
म्हणजे?
अहो, तुमची किंमत झिरो, आमची किंमत झिरो, आणि झिरो झिरो मिसळल्यावर किंमत वाढत नसती, मोठा भोपळा होतो, मोठा झिरो. हा.
आ?